सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत तुरीची किती आवक होत आहे आणि तुरीला किती दर मिळत आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजच्या तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती जळगाव, आवक चौतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक दोन हजार चारशे अडतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती तुळजापूर, आवक पंधरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो येथे नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी जालना, आवक सहा क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चिमूर, आवक वीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक अठरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळत आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.